अरे शेण मागे महाराज, हा बायकोन तुला शेण आणायला लावलंय घर सारवायला, इथं आलं आमचं भविष्य सांगायला. उठत ना.
चल बाया, उरकते पटपट काम आणि जाते त्या महाराजाकडे. भविष्य तर बघून येते जरा, काय काय लिहिलंय माझ्या भविष्यात ते कळलं तरी मला जरा. ते सौम्या पण कुठे गेली काय माहिती बाय, कधी यायची. सौम्या, ए सौम्या, अगं इकडे ये की.
आ आले. अगं मम्मी, अगं झाड मारून कुठे चालली तू?
अगं आपल्याला महाराजाकडे जायचंय म्हणून उरका लागले पटपट. झाड मारून झालं का जाऊ आपण.
हा हा, त्या पत्त्याहारी महाराजाकडे काय?
छे छे, त्याच्याकडे नाही, दुसरा महाराज आलाय. कुंभमेळ्यातनं महाराज आला ही.
कुंभमेळा?
हा, कुंभमेळ्यातनं महाराज आला ही. आणि ती आपलं भविष्य सांगतो, हात बघून भविष्य सांगतोय ती. मग आपल्या भविष्यात काय काय लिहिलंय ती कळ ना आपल्याला गेल्या त्याच्याकडे, आहे का नाही?
भविष्य म्हणजे काय?
अगं भविष्य म्हणजे आपल्या भविष्यात काय होणार आहे ते, म्हणजे आता आपल्या जीवनात पुढं काय होणार आहे ते त्यांना कळत असतं. आता मला कळत आहे का माझ्या आयुष्यात काय होणार आहे? अजिबात काय कळत नाही. पण ते महाराज असते तर त्यांना सगळं माहित असतं, ते लय ज्ञानी असतात. मग आपल्या आयुष्यात काय होणार आहे, आपल्या भविष्यात काय, म्हणजे आयुष्यात काय होणार आहे म्हणजे भविष्यात काय होणार, आता आपल्या आयुष्यात काय होणार आहे, काय घडामोडी होणार आहे ते सगळं माहिती असतं त्यांना.
अयो.
म्हणून आपलं भविष्य बघायचंय हात बघून.
बर बर, हा ठीक आहे ठीक आहे.
जाऊ आपण हा?
हा चल.
झाड मारून झालं का जाऊ आपण दोघी.
मम्मी, हे बघ बघ इथं राहिली.
राहून दे बाय, कसं तर येडा वाकडा मारायचं, झाडून जायचं.
अगं चल पटकन उरक.
घाई झाली मला, तिथं नंबर फिंबर असतील, लय मोठे माणसं येतात त्याच्याकडे सारखीच.
पटपट उरक की आपल्या महाराजाकडे जायचं त्या.
झालं बाय, चल चल चल, चप्पल घाला आता, चल लवकर.
चल.
घाल बाय चप्पल लवकर,
बघ की.
परत उशीर व्हायला नको ग त्यामुळे.
हो. थांब गं मम्मा, जरा माझं सँडल बसा नाही.
अगं बाय म्हणतात लय गर्दी असते त्याच्याकडे, आता गर्दीमुळे आपला नंबर नाही ना लागायचा लवकर, त्यामुळे जाऊ लवकर.
हो चल.
किती नंबर आहेत किती नाही पुढं काय माहिती बाया. अ आशाताई चला, तिकडे लय मोठे महाराज आले, ते भविष्य सांगतात. चला मी चालले त्यांच्याकडेच.
होय होय, यायचं की.
चला चला, बर बर. ते नंबर असतात बाय त्या महाराजाचं. स्वाम्या काय भविष्य असेल ग माझं,
माहिती मला बी नाही.
लय भारी भविष्य असावं बाय माझं तर.
मम्मी, महाराज अडचणीत आहे ग.
अगं महाराज लोक ना अडचणीतच बसतात माहितीये का तुला? त्यांना अडचणीची सवय झालेली असते आणि त्यांना सवयच असते अडचणीत बसायची. आपल्याला सवय नाही त्यामुळे आपल्याला लय अवघड असतं.
हम्म. तर मग लयच अडचण आहे की अगं इथं.
अगं महाराज लोक असल्या काटड्यांमध्येच राहतात ग. चल बाया, लय महाराज ज्ञानी, तुला नाही माहिती.
येणे आहे असल्या काठाला तर राहते.
मग
बाई.
भविष्य बघून आयुष्य बरबाद करणारा बाबा, भविष्य बघून आयुष्य बरबाद करणारा बाबा, चला या या, भविष्य बघा ना आपलं आयुष्य बरबाद करा, भविष्य बघा ना आपलं आयुष्य बरबाद करा, चला या या.
बाबा बाबा आमचं भविष्य बघा आणि आमचं आयुष्य वाटोळ करा. नाही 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 चांगलं करा.
अरे बाबा तू भविष्य बघाय बसलायस का बाजारात कांदे बटाटे विकायला बसलाय एवढ्या मोठ्याने वरडतो या?
ए तू चार चौकात माझा अपमान करायला लागलीस काय? मी कांदे बटाटे इकू बाजारात, नाही तर काय बी इकू, नाही तर म्हशीचं शेण इकू, तुला काय करायचंय का?
अरे बाबा तू कोणाच्या बी म्हशीचं शेण आहे ती परवडलं तुला, पण भविष्य बघायचं नाही परवडलं.
ए बालिके, हिथंच तुला लय मारीन, फुकू काय मंत्र तुझ्यावर.
अगं सौम्या, ह्या महाराजांनी तुझ्या मंत्र फुकला ना तर तुझं काय खरं नाही बघ.
अगे कशाचा मंत्र फुकतोय? हीच बिड्या फुकू फुकू ह्याला बोलता येईना, ती माझ्यावर कशाचा मंत्र फुकतोय या?
ए कुठून आणली असली दुष्काळी?
ऐ तुझा असेल दुष्काळ आणि तुझा अख्खं खानदान दुष्काळ. मी सौम्य आहे सौम्य, आणि चल गौट घरी.
अगं सौम्या तू गबस की. ओ बाबा माझं भविष्य बघा आणि माझी वाट लावा. नाही नाही माझं चांगलं करा.
ए थांब जरा, आधी हिजे वाट लावतो मग तुझी वाट लावतो. वाट नाही, तुझं भविष्य बघतो. बघू तुझा हात दे. बालिके, तुझ्या हातात काय पैसा टिकत नाही, तुझं नवऱ्याचं काय पटत नाही आणि तुझ्या हातातून काय मोबाईल सुटत नाही.
बाबा तुम्ही तर लय मोठे ज्ञानी आहेत, तुम्ही माझं भविष्य बरोबर सांगितलंय.
कशाचं भविष्य?
अगं माझं भविष्य.
अगं हे कशाचं भविष्य सांगताय? ह्यालाच पोरगी पडणार नव्हत्या, ह्याच्याच माग ही पोरींच्या माग पळायचा आणि ह्याच्या हातात सतत मोबाईल असायचा. ह्याचीच कहाणी सांगायला लागलाय, तू बी ऐकून माकडं उड्या मारायला लागली या.
अगं माकडी नाही, नाही नाही बालिके, आधी हिचे वाट लावतो मग तुझी वाट लावतो. वाट नाही, भविष्य बघतो. बघू आण तुझा दे मला हात.
अहो बाबा माझा हात तुम्हाला दिला, मी संध्याकाळी भाकरी कशाने खाऊ?
अगं माकडीने तुझा हात नाही मागत, तुझा हात भविष्य बघाय मागतोय. दे इकडं. बालिके, तुला दोन भाऊ आणि एक बहीण आहे का नाही?
हो हो हाय हाय.
आणखीन ऐक.
अहो मी नाही आमटी भात आणला महाराज.
अगं आमटीन भात नाही म्हणलं, आणखीन ऐक म्हणलं.
हा मला वाटलं आमटी भात.
आणि बालिके, तुम्ही तुमच्या आईबापाचे लाडके आहेत का नाही?
अरे बाबा तू काय शेजारीचा लाडका आहे काय? मग सगळीच लेकरं आपल्या आई बापाला लाडके असतात की.
अगं सौम्या तू गप ग. बाबा तुम्ही बोंबला. नाही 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 बोला.
अगं बालिके, तुझं पुढचं भविष्य खूप चांगलं आहे, पण ह्या बालापासून तू लांब राहा.
अहो बाबा कसं बलापासून लांब राहू, ती बला घरातच राहते, माझ्या वहिनीचंच नाव बला हाय.
अगं मी तुझ्या घरातल्या बालाविषयी नाही सांगत, तुझ्या ह्या शेजारच्या बालाविषयी सांगतोय मी.
ए बाबा लय नाटकं नको करू ना तर तुझं तंगडं तोडून तुझ्या गळ्यात बांधीन.
ए बाला, अगं जरा गब्बस की.
बाबा हिच्याकडे काय लक्ष देऊ नका, माझं भविष्य सांगा आणि माझी वाट लावा. नाही नाही माझं चांगलं सांगा.
बालिके, तुला नटाय लय आवडतं बघ.
अहो महाराज तुम्ही खरंच लय मोठे ज्ञानी आहेत की, मला तर खरं खरंच लय नटायला आवडतं की.
अगे काय बी सांगतोय बाबा, जटाला तर सगळ्याच पोरींना आवडतं.
ए तू गप ग.
अहो बाबा तिचं बरोबर आहे, खरं खरंच मला नटायला आवडतं, सगळ्याच पोरींना नटायला आवडतं.
आईला मला वाटलं हीच आडमोठ आहे, पण ह्याच्यापेक्षा तर तूच लय आडमोठ दिसते बघ. तुम्हाला तुमचं भविष्य बघायचं का नाही?
अहो बाबा, मला माझं भविष्य बघायचंय की, पण काहीतरी नवीन सांगा की.
अगं नवीन सांगतो तुला, पण तुला ना मला एक ज्वारीचं पोतं द्यावं लागन, एक बोकड द्यावा लागन, एक किलो तेलाचा डबा द्यावा लागन, एक किलो चटणी द्यावा लागन आणि एक हजार रुपये दक्षिणा द्यावा लागन.
अरे तू बाबा आहेस का राक्षस आहेस? दुसऱ्याला भीक मागून खातो या.
पप्पा, तुम्ही माझी वळणी घेऊन इथं अं, थांबलाय वय?
हा. हा.
मम्मीने तुम्हाला छेना नाही लावलाय. आपलं घर चालवायचे.
बर.
अरे शेण मागे महाराज, हा बायकोन तुला शेण आणायला लावलंय घर सारवायला, इथं आलं आमचं भविष्य सांगायला. उठत ना.